कोल्हापूर महानगरपालिकेच्या ठरावाचे उल्लंघन आणि कार्यकर्त्यांवर खोटे गुन्हे दाखल केल्याच्या निषेधार्थ संविधान सन्मान युवा प्रतिष्ठान आणि Republic Party of India Athawale गट यांनी सव्वीस जानेवारीला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. बिंदू चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जगातील पहिल्या पुतळ्याच्या परिसरात कोणतेही धार्मिक, राजकीय किंवा सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यास बंदी असूनही असे कार्यक्रम सुरूच असल्याने हा आंदोलन करण्यात आला आहे. महापालिकेने याबाबत स्पष्ट निर्देश दिले होते, परंतु प्रशासन त्याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप उपोषणकर्त्यांनी केला आहे. उपोषणकर्त्यांची मागणी आहे की महानगरपालिकेचा ठराव कडकपणे लागू करावा आणि कार्यकर्त्यांवरील खोटे गुन्हे मागे घ्यावेत. या आंदोलनाला अनेक सामाजिक संघटनांनी पाठिंबा दिला आहे.